नमस्कार, एम एम पाटील किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज चीज सँडविच आणि त्यासोबतच सँडविच ग्रीन चटणी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सँडविच चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्यामध्ये थोडासा पुदिना घालायचा आहे. जवळजवळ पाव कप पुदिना घेतला आहे. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घालायचं आहे. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे एक चम्मच घालायचं आहे. शेंगदाणे नसेल तर या ठिकाणी तुम्ही सुके खोबऱ्याचे किस दोन चम्मच घेऊ शकता किंवा भाजलेली डाळसुद्धा घेऊ शकता. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. त्यानंतर शेव घालायची आहे दोन चम्मच आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे आणि थोडी घट्ट अशी चटणी बनवायची आहे. तर हे बघा, चटणी छान तयार झाली आहे. आता ब्रेड घ्यायचा आहे. तर इथे मी चार स्लाइस ब्रेडचे घेतले आहेत. आता ह्यावरती आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बनवलेली सँडविच चटणी लावून घ्यायची आहे. इथे मी दोन ब्रेड स्लाइसवरती चटणी लावून घेते. त्यानंतर दुसऱ्या दोन ब्रेड स्लाइसवरती टोमॅटो सॉस लावायचा आहे. आता उभा पातळ कापलेला कांदा घालायचा आहे. इथे मी कांदा गोल कापलेला नाही आहे, कारण कांदा गोल कापला तर खाण्याच्या वेळेस कांद्याची स्लाइस बाहेर येते, त्यामुळे असा लांबट कापून घेतला आहे. आता ह्यावरती पातळ कापलेला टोमॅटो स्लाइस लावायचा आहे. त्यानंतर ह्यावरती थोडासा चाट मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे सँडविच मसाला असेल तर ते सुद्धा घालू शकता. त्यानंतर ह्यावर थोडी काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता ह्यावरती उकडलेला बटाटा घालायचा आहे. तर इथे मी बटाट्याचे स्लाइस केले नाही आहेत, तर बटाटा आपल्याला असा कुस्करून घेतला आहे किंवा इथे तुम्ही किसूनही घेऊ शकता.
आता यावर थोडासा चाट मसाला घालायचा आहे आणि थोडी रेड चिली फ्लेक्स घालायची आहे. रेड चिली फ्लेक्स घालणं ऑप्शनल आहे. त्यानंतर पातळ कापलेली शिमला मिरची घालायची आहे आणि मग त्यावरती थोडी काळी मिरी पावडर घालायची आहे. आता यावर चीज घालूया. तर इथे मी चीज क्यूब घेतला आहे किंवा इथे चीज स्लाइसही चालेल किंवा मॉझरेला चीज असेल ते सुद्धा चालेल. आता ह्यावरती हा ब्रेड स्लाइस लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्यावर थोडासा बटर लावून घ्यायचा आहे, म्हणजे छान गोल्डन रंग येईल. आता आपल्याला हे सॅंडविच तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. आता तव्यावरती बटर घालायचं आहे आणि त्यावरती व्हेज सॅंडविच ठेवून कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. सॅंडविच हळूच पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा, सॅंडविच छान भाजून झालं आहे. आता दुसरा सॅंडविच सुद्धा भाजून घेऊया. तर इथे आपले टेस्टी व्हेज चीज सँडविच तयार झाले आहे. तर नाश्त्यासाठी हे झटपट रेसिपी तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.